मित्रांनो, फक्त शहरातच नव्हे तर संपूर्ण देशात दिवसेंदिवस युवकांमध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढतच आहे. मद्यपान करून गाडी चालवणे, रस्त्यावर झोपणाऱ्या गोरगरिबांवर अत्याचार करणे, त्यांच्यासोबत मारामारी करणे अशा कित्येक घटना दररोज घडत असतात. अशीच एक घटना काल रात्री खासदार अनील बोंडे यांच्या घराजवळ घडली. काल रात्री त्यांच्या घराजवळ दोन गरीब मनुष्य झोपले असताना काही युवकांनी दारूच्या नशेत त्या दोन्ही मनुष्यांना बेदम मारहाण केली. मित्रांनो, सूत्रांनी प्राप्त माहितीनुसार याबाबत अद्यापही कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही, परंतु अशा प्रकारे गोरगरिबांवर अत्याचार होणे हे कितपत योग्य? मित्रांनो, आता प्रश्न असा उपस्थित होतो की यासारख्या प्रकरणावर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी कोणती कार्यवाही करतील किंवा तेही या प्रकरणावर आपली मूक भूमिका कायम ठेवून गोरगरिबांवर होणाऱ्या अत्याचारावर चुप्पी साधतील व मद्यपान करून गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक अशाच प्रकारे गरिबांसोबत दमदाटी व मारहाण करून आपले वर्चस्व कायम ठेवण्याचा प्रयत्न करतील. चला तर मित्रांनो, पाहूया सोशल मीडियावर व्हायरल झालेला मारहाण केलेला तो व्हिडिओ.
गाडी नंबर नोट करू. हाँ, कम ज़्यादा हुआ तो काम में आता है.
अरे लवडा.
नाही करत एवढ्या झाले करशील.
थांब, गाडी गाडी पण थांब दे.
खतम कर. हाव.
थांब दे.
एवढा चांगलं वापरू माय ठिकाण मारून. थांब, 2 मिनिटं गाडी लावतो. ती गाडी.